अशा प्रकारे जर तुम्हाला गजऱ्यासाठी दोरा बनवून हवा असेल आणि रीळ पण तुम्हाला घरच्या घरी बनवायचं असेल अशा प्रकारचं, जे तुम्ही कुठेही अडकवून ठेवू शकता आणि या प्रकारे दोरा आवडला की आपल्याला गजरे वगैरे बनवायला दोरा पटकन मिळतो आणि काम झालं की अशा पद्धतीनं गुंडाळून ठेवून द्यायचं. असं जर तुम्हाला बघायचं असेल हे कसं करायचं तर त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, आपल्या चॅनेलवर आहेच आणि बाकीचे पण व्हिडिओज बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन कल्पना समजतील आणि तुम्ही ते प्रात्यक्षिक बघून तुम्ही पण करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा.
காதலுக்கும் கல்லில் வண்ண கல்லும் ரெண்டில மின்னும் பருவம்.